10 झाडं होती चिचाचे, पण शेत 10 गुंठे वाहून गेले सगळं. थोडी अशी नुकसान झालेली इथे जमिनीची सगळी. पाहिजे बंधाऱ्यामुळे झालेले. बंधाऱ्यामुळे ना झाडं अडकले सगळे बंधाऱ्यामुळं. परत सगळी जमीन वाहून गेली, ते सगळे झाडं होते चिचाचे आणि त्याचे सगळे वाहून गेले आणि जमीन 10 गुंठे सगळी ह्याच्यामध्ये गेली, पाण्यामध्ये वाहून गेली सगळी.
आमचे नदीच्या कडेला जमीन आहे, तिथं बांधारा बांधलेला आहे. तिथं आमच्या जमिनीची खूप मोठी नुकसान झालेली आहे. आंब्याचे झाडं गेलेत, आमचे जे बांबूचे झाडं लावले ते सुद्धा वाहून गेलेले आहेत आणि पूर्ण जमिनीची पूर्ण मातीसुद्धा सगळी वाहून नदीने सगळी पूर्ण वाहून गेलेली आहे. आणि कापूस लावलेला वर कापूससुद्धा तिथं होता, ते सुद्धा 8-9 गुंठे कापूस गेलेला आहे त्याच्यात खाली नदीमध्ये वाहून पाण्यामुळं. ही नुकसान झाली आणि याची आम्हाला भरपाई पाहिजे तातडीने. तुम्ही याच्यावर मोठ्या प्रमाणावर का ते दक्षता घ्यावी आणि ही द्यावी म्हणून विनंती आहे. एवढे आम्हाला सरकारने मदत करावी.